आपल्या मराठी भाषेमध्ये ना एक म्हण आहे, आजार रेड्याला आणि औषध पकालीला. म्हणजे काय, तर आजार दुसऱ्याच व्यक्तीला झालेला असतो आणि उपचार मात्र तिसऱ्याच व्यक्तीवरती केले जातात. बऱ्याचदा आपला रिझल्ट न येण्यापाठीमागे किंवा आपण कट ऑफपासून दूर राहण्यापाठीमागे किंवा अगदी 1-2 मार्क्सनी आपला रिझल्ट जाण्यापाठीमागे हेच कारण असतं की आपण आपल्या चुका शोधतोय असं आपल्याला वाटतं, आपण पेपर ॲनालिसिस करतोय असं आपल्याला वाटतं, प्रॉपरली स्टडी करतोय असं आपल्याला वाटतं, पण रिझन काहीतरी वेगळंच असतं. आणि ते रिझन जर फाइंड आउट नाही करता आलं तर तुमचा अभ्यास सगळा जरी योग्य दिशेने असेल तरीसुद्धा तुमचा रिझल्ट येत नाही. आणि अशी 3 कारणं जी माझ्या लक्षात आलेली आहेत ऑब्झर्वेशनवरून किंवा जो काही प्रश्न मी टेलिग्रामवरती 145 डेज चॅलेंज फॉलो करणाऱ्या स्टुडंट्सना विचारला होता की नेमक्या तुमच्या चुका कुठल्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती जे काही त्यांनी रिप्लाय दिलेले आहेत किंवा स्वतःच्या चुका सांगितलेल्या आहेत त्याच्यामधून जी कारणं लक्षात आलेली आहेत ती कारणं आणि त्याच्यातून बाहेर कसं पडायचं याच्यावरचे उपाय याच्यावरती आपण बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता ही 3 कारणं कुठली आहेत की ज्याच्यामुळे एखाद्या स्टुडंटचा रिझल्ट येऊ शकत नाही. म्हणजे हां, मी क्वेश्चन पेपर ॲनालिसिस केलंच नाही आहे, मी क्वेश्चन पेपर सोडवण्याची प्रॅक्टिसच केलेली नाही आहे, माझी रिव्हिजनच झालेली नाही आहे, तर ऑब्व्हियसली हे रिझन असू शकतं की तुमचा रिझल्ट नाही आला. पण याच्या पाठीमागे पण काही मेंटल रिझन्स असू शकतात, सायकोलॉजिकल रिझन्स असू शकतात ज्यामुळे आपला रिझल्ट येत नाही. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काही गृहीतकं डोक्यात असतात, काहीतरी गृहीत धरायचं आणि तेच डोक्यात ठेवून ना अभ्यास करायचा. म्हणजे मी असं ऑब्झर्व केलंय की बऱ्याच स्टुडंट्सचं म्हणणं असं येतं की ज्याचं लॉजिक चांगलं आहे त्याचाच रिझल्ट येऊ शकतो, किंवा एखाद्या मुलाकडे म्हणजे ते स्किलच आहे किंवा एखाद्याचा तर्क चांगला आहे वगैरे वगैरे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमच्या डोक्यात ऑलरेडी ती गोष्ट फिक्स असेल की हे असं असेल तरच रिझल्ट येणार आहे आणि ती गोष्ट माझ्याकडे नाही आहे, तर ऑब्व्हियसली तुमचा रिझल्ट येणारच नाही. कुठलीही गोष्ट गृहीत धरताना जर त्याला पाठीमागे काहीतरी आधार नसेल आणि आपण जस्ट आपल्याला वाटतंय म्हणून ते जर डोक्यात ठेवून करत असू, म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हजारो प्रश्नपत्रिका सोडवा पण जर तुमच्याकडे लॉजिकच नसेल तर होणारच नाही म्हणून, ज्यांचं म्हणजे जे आपण तुक्के मारणे म्हणतो की ज्याने ढगात गोळ्या मारल्या, ज्याने अंदाजे उत्तरं लिहिलेत आणि ज्याची ती नेहमीच बरोबर येतात, फक्त त्यांचाच रिझल्ट येऊ शकतो, मग तुम्ही कितीही मेहनत घ्या त्याचा काही फायदा नाही. जर तुम्ही हा विचार करून इथे उतरत असाल किंवा बऱ्याच जणांना अभ्यासाला सुरुवात करण्याआधीपासूनच असं वाटत असतं की मी ठराविक एका शहरात जर गेलो किंवा गेले तरच माझा रिझल्ट येईल, म्हणजे पुण्यात गेल्याशिवाय मी पासच होणार नाही.
हे एक असतं. किंवा मी ठराविक एका बॅकग्राऊंडमधून जर येत असेल तरच माझा रिझल्ट येईल. जसं की माझे आईवडील काहीतरी म्हणजे शिक्षक आहेत किंवा माझे आईवडील अधिकारी आहेत किंवा माझ्या फॅमिलीमधून कोणीतरी अधिकारी आहे, असं फॅमिली बॅकग्राऊंड असेल तरच माझा रिझल्ट येऊ शकतो. किंवा म्हणजे कुठलाही रिझल्ट आल्यानंतर बऱ्याच जणांच्या तोंडून हे ऐकायला मिळतं की अरे त्याने तर फक्त अभ्यासच केला, त्याला कुठे तेव्हा माझ्यासारखी कामं होती, त्याच्यावरती कुठे जबाबदाऱ्या होत्या आणि त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट आला, माझा नाही येणार कारण मला एवढं सगळं म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या करून करायचं आहे. पण अशा वेळेला तुम्ही अशी उदाहरणं का नाही शोधत की सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, ज्याच्या अख्ख्या खानदानामध्ये तो पहिलाच ग्रॅज्युएट आहे पण तरीसुद्धा तो क्लास 1 क्लास 2 ऑफिसर होतोय, ही उदाहरणं तुम्ही पाहायला पाहिजेत. पण जर तुमच्या डोक्यात हे अझम्पशन्स असतील, ही गृहीतकं असतील की हे असंच असायला पाहिजे तरच रिझल्ट येईल, तर डेफिनेटली तुम्ही कितीही मेहनत घेतली तरी त्या मेहनतीला म्हणजे काही अर्थच उरणार नाही. कारण तुम्हाला आतमधून असं वाटतंय की असं तर होणारच नाही आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट होणार नाही असं वाटत असेल तर ऑब्व्हियसली ती होणारच नाही. त्यामुळे माझ्याकडे म्हणजे मी असे विद्यार्थी पाहिलेत की आईवडिलांना सांगितलं की मला पुण्याला जायचं आहे, पुण्यामध्ये आले, अभ्यास करायला लागले अँड then त्यांना लक्षात आलं की अरे माझ्या बाजूचा स्टुडंट किंवा माझा रूममेट किंवा लायब्ररीमध्ये माझ्या शेजारी असणारा आयफोनवरती लेक्चर पाहतोय. लगेच एक महिना पण नाही झाला तोपर्यंत आईवडिलांना फोन, मला ॲपल फोनच पाहिजे, आयफोनच पाहिजे, त्याच्याशिवाय माझा अभ्यास नाही होत, त्याच्यावरतीच लेक्चर्स दिसतात. म्हणजे तुम्ही कुठल्या विश्वात जगताय आणि जर तुमची मेंटॅलिटी ही असेल तर ऑब्व्हियसली तुमचा रिझल्ट येणार नाही. मग याला करायचं काय? तुम्ही जर खरोखर अडचणीमध्ये असाल किंवा तुम्ही खरोखर अशा बॅकग्राऊंडमधून येत असाल की जिथे तुम्हाला असं वाटतं की स्कोप फार कमी आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की या सिच्युएशनमधून खरं आपलं काही होऊ शकतं का, तर तुम्ही अशा सिच्युएशनमधून अधिकारी जे झालेले लोक आहेत ना त्यांच्याकडे पहा. एक इतकं सुंदर आणि जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आहे ना की परिस्थिती, तुम्ही कुठून येता, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण काय करतंय, या सगळ्या गोष्टी मॅटर करत नाहीत तुम्हाला लाईफमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी किंवा एका ठराविक उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी. ते म्हणजे आपल्या देशाच्या राष्ट्रपती, त्यांचं बॅकग्राऊंड पहा अँड then तुम्ही ठरवा की खरंच यार म्हणजे एका ट्रायबल एरियामधून जर येऊन कोणीतरी या पदापर्यंत, सर्वोच्च पदापर्यंत जर पोहोचत असेल तर ऑब्व्हियसली मी जी गोष्ट करत आहे त्याच्यामध्ये मागे पडण्यासारखा किंवा न जमण्यासारखा काहीच नाही आहे. हा विश्वास स्वतःला द्या आणि मग तयारीला लागा. अँड ट्रस्ट मी, ज्या वेळेला तुम्ही जे हे सगळे ब्लॉकेज आहेत तुमच्या डोक्यामध्ये असणारे जे काही अडथळे आहेत ते बाजूला काढाल किंवा त्या अडथळ्यांनाच तुमच्या मार्गामधला एक महत्त्वाचा टप्पा समजाल ना किंवा तो तुमचा आधार समजाल ना, त्या दिवशी तुम्हाला सक्सेसफुल होण्यापासून कोणी नाही अडवू शकत. म्हणजे आम्ही पहिलं गोठ्यामध्ये राहायचो. गोठा इन the sense, गोठा माहिती असेल तुम्हाला, छप्पर. तर त्याच्यामध्ये मध्ये अशी लाकडं उभी केलेली असतात आणि त्याच्यावरती काठ टाकलेलं असतं. कधी कधी आपल्याला ती मध्ये असणारी लाकडं जी आहेत ना, ती अडचण वाटते की यार हे काय मध्येच आहे, म्हणजे इथे एवढी जागा होती, मला इथे झोपता आलं असतं, पण हे लाकूड मध्येच येते, तो खांब मध्येच येतोय. पण ॲक्च्युली तो आपल्या घराचा मेन आधार असतो. असं बऱ्याचदा होतं की ज्या गोष्टी आपल्याला अडथळा वाटत असतात त्याच गोष्टी आपला फार मोठा आधार असतात. दुसरं उदाहरण, जसं पतंग असतो, पतंगाला दोरी बांधलेली असते. आपल्याला असं म्हणजे काही जणांना ज्यांना माहिती नाही त्यांना असं वाटत असेल की पतंगाला दोरी बांधली आहे, तो दोरा बांधल्यामुळे पतंगाला वरती जाता येत नाही, पण ज्या क्षणी तो दोरा तुटला त्या क्षणी तो पतंग हवेतून खाली पडतो. म्हणजे जी गोष्ट कदाचित तुम्हाला अडथळा वाटते ती गोष्ट तुमच्या लाईफमधला सगळ्यात मोठा आधार असू शकते, तुम्हाला पुढे ढकलणारी किंवा तुम्हाला विशिष्ट उंचीवरती नेणारी ती गोष्ट असू शकते. म्हणून स्वतःच्या अडथळ्यांकडे थोडे डोळे उघडे ठेवून पहा, त्यांचा बाऊ करू नका. पहिलं रिझन आणि त्याचा उपाय तुम्हाला समजला असेल. दुसऱ्या रिझनकडे जर आपण वळलो, हे तर खूप कॉमन आहे, खूप कॉमन आहे, ते म्हणजे सेल्फ डाऊट. बऱ्याच स्टुडंट्सच्या बाबतीत मी हे पाहिले की त्यांना हा कॉन्फिडन्सच नाही की मी करू शकेन. म्हणजे मी काल VCमध्ये याच्याबद्दल बोलले की एक स्टुडंट नांदेडचा होता, नांदेडवरून तो पुण्यामध्ये आला, त्याला MPSCच्या क्लासेसची माहिती वगैरे घ्यायची होती. आणि ज्यावेळेला तो पुण्यामध्ये आला, 2 दिवस तो तिथे राहिला, अकॅडमीवरती जाऊन चौकशी केली, काही लायब्ररीमध्ये जाऊन व्हिजिट केली, अँड then 2 दिवसांनी तो जेव्हा परत गेला त्याने मला मेसेज केला आणि म्हटलं की मॅम मला इतकी भीती वाटायला लागली आहे, म्हणजे माझ्या हृदयाची धडधड थांबत नाही आहे आणि मला असं वाटतं की कॉम्पिटिशन किती मोठी आहे, म्हणजे एवढी मुलं आहेत, सकाळी 6पासून रात्री 9, 10, 11पर्यंत ते लायब्ररीमध्ये असतात आणि झपाटल्यासारखा अभ्यास करतात मुलं आणि लाखोच्या संख्येने मुलं आहेत आणि त्यांच्याकडे नॉलेज पण तेवढं, आणि या सगळ्यामध्ये माझा निभाव कुठे लागणार, म्हणजे माझं कसं होणार. मी आणखी एक गोष्ट बोलले होते की तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी एक जागा महत्त्वाची असते, त्या एका जागेवरती कॉन्सन्ट्रेशन करा आणि त्या एका जागेसाठी लढा. आणि मला कोणीतरी कमेंट केली होती, मला आठवतं की म्हणजे हे किती हास्यास्पद आहे की तुम्ही असं सांगताय की फक्त एका जागेसाठी लढा, जेव्हा की 500 जागा असतील आणि जर 4 लाख फॉर्म आलेले असतील तर मग तुम्ही एका जागेसाठी कसं काय लढणार. एक कॉमन सेन्सची गोष्ट आहे, समजा 500 जागा आलेल्या आहेत आणि या 500 जागांसाठी जवळपास 2.5 लाख इतके फॉर्म आलेले आहेत, किंवा आपण एक जास्तच आकडा पकडूयात की 4 लाख एवढे फॉर्म आलेले आहेत. या 4 लाख मुलांनी फॉर्म भरले, या 4 लाख मुलांनी एक्झाम दिली, याच्यामधून सिलेक्ट होणारे स्टुडंट किती असणार आहेत? 500. हे तर तुम्ही मान्य करता ना की 500 तरी सिलेक्ट होणारच आहेत, असं तर नाही आहे ना की हे 4 लाख सिलेक्टच होणार नाही आहेत, 4 लाखांपैकी एकही होणार नाही आहे.
आता या 500मध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर ऑब्विसली हे जे 4 लाख आहेत याच्यात तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागेल. हे सगळ्याच्या सगळे मेहनत घेतात, हे सगळ्याच्या सगळे अभ्यास करतात, हे सगळेजण धडपडतायत. तुम्ही म्हणजे आत्ता जे काही सुरू आहे न्यूजमध्ये, तुम्हाला कोणी मंगळावरती तर पाठवत नाहीये की अरे ही गोष्ट शक्य आहे की नाही माहिती नाही, मग तिथे गेल्यानंतर मी परत येईन की नाही माहिती नाही. तुम्ही एक अशी गोष्ट करताय तुमच्या लाईफमध्ये जी तुमच्यापूर्वी हजारो लाखो विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आणि तुम्हाला जर हा विश्वासच नसेल की फक्त 500 जागा आहेत आणि याच्यातून माझं होऊ शकत नाही, तर बाप जन्मात तुम्हाला ते जमणार नाही, कारण तुम्हाला स्वतःलाच तो कॉन्फिडन्स नाही आहे. पण ज्या दिवशी तुम्हाला हा कॉन्फिडन्स असेल, अरे 500 जागा आहेत, 4 लाख किंवा 5 लाख फॉर्म असू देत, मला माहिती आहे एक जागा माझी आहे, त्या 500मध्ये एक नाव माझं असेल. आणि ज्या दिवशी या कॉन्फिडन्सनी तुम्ही सामोरे जाल एक्झामला, त्या दिवशी तुमचा रिझल्ट आलेला असेल. पण तुम्हाला फक्त एवढं दिसतंय की असं कुठे असतं होय तेव्हा 500 मुलं म्हणजे 500मध्ये माझं कुठं सिलेक्शन होणार. तुम्हाला माहिती आहे की माझ्यात ती क्वालिटीच नाही आहे, मी डिझर्विंग कॅन्डिडेटच नाही आहे, मी त्याच्यासाठी प्रिपेअर्डच नाही आहे. आणि जर तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रिपेअर्ड नसाल तर ती गोष्ट तुम्हाला का म्हणून मिळेल? दोन उदाहरणं देते साधी ही गोष्ट समजण्यासाठी. हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट सिरियस आहे, त्याची सर्जरी करायची आहे, सिरियस आहे किंवा नाही पण त्याची सर्जरी करायची आहे. भुलीचं इंजेक्शन देतात माहिती आहे, डॉक्टरांनी भुलीचं इंजेक्शन दिलं, पण ती जर भूल चढलेली नसेल, डॉक्टर विचारतात भूल नाही चढली तर त्याचं ऑपरेशन लगेच होतं का नाही, काही वेळ वाट पाहतील, परत भुलीचं इंजेक्शन देतील किंवा त्यांची काय प्रोसिजर असेल, भूल चढल्यानंतर इंजेक्शन करतील. तो पेशंट प्रिपेअर्ड आहे की नाही हे पाहतील. करेक्ट. दुसरा मुद्दा, एखादा पदार्थ घरामध्ये बनवलाय किंवा नवीन काहीतरी आणलंय, घरामध्ये एखादं लहान बाळ आहे किंवा तुम्ही स्वतः आहात, तुम्हाला तो पदार्थ दिला, तुम्हाला तो नाही आवडला, तुम्हाला नाही आवडला तर तुम्हाला कोणी डबल फोर्स करेल का? खाण्याचा जो पदार्थ आहे, तुम्ही जर म्हटलं मला नाही आवडला तर तुमची आई तुम्हाला जबरदस्तीने खायला घालेल का की नाही नाही खा, नाही आवडू दे खा? नाही, ते म्हणेल की त्याला नाही आवडलं तर नको द्यायला. पण तेच जर तुम्ही एक बाईट खाल्ली आणि तुम्ही म्हणाल वाह किती छान आहे, तर तुमच्या ताटामध्ये आणखी येईल. सेम वे जर तुम्हाला माहिती असेल की मी डिझर्विंग आहे, मी तिथंपर्यंत पोहोचू शकतो, त्याच्यात एक जागा माझी असायलाच पाहिजे, त्या 500च्या लिस्टमध्ये एक नाव माझं असायलाच पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला कॉन्फिडन्स असेल, तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रिपेअर्ड असाल, देवसुद्धा तुम्हाला ती गोष्ट देईल. पण तुम्ही प्रिपेअर्ड नाही आहात, तुमचाच माइंडसेट हा, अरे 500 जागा आहेत, 4 लाख मुले आहेत, त्यात माझं कुठे होणार? नाहीच होणार तुमचं. का होईल तुमचं? तुम्ही असं वेगळं काय करताय? जी 500 मुलं, असं तर नाहीये ना की या 4 लाखापैकी एक जण पण सिलेक्ट नाही होते. असं होते ना की 500 जण सिलेक्ट होणार आहेत. मग हे जे 500 जण आहेत त्यांनी काहीतरी केले ना, ऑब्व्हियसली काहीतरी मेहनत घेतली. मी असं म्हणत नाही की बाकी लोकांनी मेहनत नाही घेतली, पण बाकीच्या लोकांची मेहनत आणि त्या 500 लोकांची मेहनत याच्यामध्ये एक स्लाइट थोडासा डिफरन्स असणार आहे.
त्यांच्यामध्ये असणारा तो कॉन्फिडन्स त्यांना तिथंपर्यंत घेऊन जाणार आहे, तो ट्रस्ट, तो बिलीव्ह त्यांना तिथंपर्यंत घेऊन जाणार आहे. आणि तो जर तुमच्यात नसेल तुम्ही तिथे पोहोचणारच नाही. त्यामुळे पहिल्यांदा तर तुमच्या डोक्यामध्ये असणारा हा कचरा बाजूला काढून टाका की कसं होईल, माझं नाही होणार आणि कशामुळे होईल, माझं नाही होणार मग कोणाचं होणार, हा प्रश्न स्वतःला विचारा. मी मेहनत घेतली आहे, मला माहिती आहे, मी त्या पोस्टसाठी आवश्यक असणारी, त्या पोस्टसाठी, त्या एक्झामसाठी आवश्यक असणारी सगळी तयारी मी केली आहे, तेवढं कष्ट मी केलेले आहेत, तेवढा अभ्यास मी केलेला आहे, माझी रिव्हिजन झालेली, मी क्वेश्चन पेपर सोडवलेत, सगळं काही केलं आहे, मग का नाही होणार? याच्यापेक्षा वेगळं काय केलं आहे सिलेक्ट होणार? आणि हेच तर केलं आहे, मी केलं आहे, मला माहिती आहे माझं होणार आहे. आणि या कॉन्फिडन्सनी एक्झामला सामोरे जा, या कॉन्फिडन्सनी अभ्यास करताना प्रत्येक मुमेंटला सामोरे जा, तुमचा रिझल्ट कसा येत नाही पण 100% तुमचा रिझल्ट येतो. क्लिअर? मग मनात कुठेतरी बॅक ऑफ the mind तुमचं असं चालू आहे, अरे नाही यार कसं शक्य आहे, नाही होणार, अरे नाहीच होणार. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या गोष्टीवरती विश्वास ठेवता आणि जसा विश्वास ठेवता ती गोष्ट तशीच तुमच्यासोबत घडते. तुम्ही असं म्हणाल की नाही मॅम आम्ही तर खूप विश्वासाने गेलो पण झालं, कुठे ना कुठेतरी बॅक ऑफ the mind एक गोष्ट असते की नाही यार असं नाही झालं तर, जर नाही झालं तर असं म्हणताय तर तुमच्यासमोर ती सिच्युएशन तशीच येते, नाही झालं तर काय होईल ते तुम्ही फेस करा. मग आता तुम्हाला माहिती आहे ना, कुठल्याही म्हणजे एखादं मंदिर जेव्हा बांधलं जातं त्या जागेत काहीच नसतं. म्हणजे आमच्याकडे आहे की पूर्ण असं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, काटड्या वगैरे होतं, असं बिलकुल ती जमीन चांगली नव्हती, इतका कचरा, सगळी घाण तिथे होती. ती जमीन साफ करण्यात आली, सगळ्या काट्या वगैरे तिथलं ते झाडं वगैरे सगळी झाडं इन the sense झाडं नव्हती ती, ते सगळं काढून टाकण्यात आलं, ती जमीन साफ करण्यात आली, तिथे एक छोटंसं मंदिर बांधण्यात आलं आणि त्या मंदिरामध्ये एक मूर्ती ठेवण्यात आली. तोपर्यंत पण त्याला देवत्व नव्हतं, म्हणजे प्रतिष्ठापना केली त्या मूर्तीची. अँड then तिथला परिसर पण प्रसन्न वाटायला लागला, तिथे लोकं यायला जायला लागली. म्हणजे ज्या जागेमध्ये कोणी जात येत नव्हतं, फक्त कचरा टाकत होते, त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं, त्या ठिकाणी एक दगडाची मूर्ती आणून बसवली आणि त्या मूर्तीला देव पण आलं. का आलं? विश्वास आहे ना, एक श्रद्धा आहे ना. हे सेम तुम्ही देवाला मानत असा मानत नसा, पण आपल्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घडतात आपल्या बिलीफवरती असतात. तुम्ही कशावरती विश्वास ठेवताय तशानुसार गोष्टी घडतील. मग तुम्ही जर स्वतःवरती विश्वास ठेवत असाल की हो मी डिझर्विंग आहे, हो ती पोस्ट माझ्यासाठी आहे, मी ते बनू शकतो, मी त्या पोस्टच्या लायक आहे, तर ती पोस्ट तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा डाऊट असेल की नाही यार मला नाहीच मिळणार, एवढी मुलं आहेत कसं होणार, तर नाहीच होणार. ज्या मुलांना असं वाटतं की माझं होईल त्यांचं होऊन जाईल. आता काही लोक असंही म्हणतात सिलेक्ट झाल्यानंतर मला तर अजिबात वाटत नव्हतं की माझं होईल, पण कसा आला रिझल्ट माहिती नाही. पण त्या मुलाने तपश्चर्या तेवढी मोठी केलेली असते रिझल्ट येण्यासाठी म्हणून, आणि म्हणून त्याचा रिझल्ट आलेला असतो. आणि त्या मुमेंटला त्या माणसाला रिझल्ट आल्यानंतर असं वाटत असतं की यार हे अनबिलिव्हेबल आहे, हे कसं काय घडलं माझ्या बाबतीत. आणि म्हणून मग ती व्यक्ती म्हणते की मला असं वाटत नव्हतं की असं होईल. आणि काही लोकांच्या बाबतीत तुम्ही हेही ऐकलं असेल की म्हणजे जेव्हा सुरुवात केली, कदाचित सुरुवात करायच्या आधीपासून पण त्यांच्या डोक्यात या गोष्टी फिक्स असतात, मला माहिती आहे एक ना एक दिवस मी हे करून दाखवणार आहे.
आणि ते करून दाखवतात. आपल्याला असं वाटतं की त्याचं बॅकग्राऊंड असेल, शाहरुख खान काय बॅकग्राऊंड होतं, बट त्या माणसांनी करून दाखवलं. अशी हजारो उदाहरणं आहेत. म्हणून पहिल्यांदा तर सेल्फ डाऊट करणं बंद करा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि लढायला लागा. आणि तिसरा मुद्दा जो ॲक्च्युली तुमच्या मेंटल गोष्टींवरती अवलंबून असतो, पण तो प्रॅक्टिकली तुम्हाला फॉलो करावा लागतो, तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट. आता हे जे टाईम मॅनेजमेंट आहे ना, हे फक्त पेपर सोडवतानाचं नाही आहे, हे तुमच्या अभ्यासाच्या वेळेचं पण आहे. म्हणजे टाईम मॅनेज करताना जेव्हा मी स्टडी करत आहे, जेव्हा मी प्रिपरेशनच्या मोडमध्ये आहे, ज्या वेळेला माझी तयारी सुरू आहे एक्झामसाठीची, आणि जो माझा एक्झाम टाईम आहे, हॉलमधला जो काही 1 तास आहे, या वेळेमध्ये मला टाईम नाही मॅनेज करता आला तर डेफिनेटली माझा रिझल्ट जातो. मग स्टडीमध्ये टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी ऑलरेडी मी तुम्हाला 145 डेज चॅलेंज तर दिले, पण तरीसुद्धा जर तुम्हाला टाईम मॅनेजमेंटला प्रॉब्लेम येत असेल, मी एक व्हिडिओ अपलोड केलेला, 6 महिन्यांचा अभ्यास 2 महिन्यांमध्ये कसा करायचा, पार्किन्सन्स लॉबद्दल मी बोलली. त्या व्हिडिओची लिंक मी एंड स्क्रीनला देईन, तो व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप गोष्टी तिथे समजून जातील. आणि दुसरं, एक्झामच्या 1 तासामध्ये काय करायचं, तर तो टाईम मॅनेज करण्यासाठी म्हणून काय करायचं, यापूर्वी प्रत्येक एक्झामच्या अगोदर त्याच्यावरचे व्हिडिओज आलेले आहेत. बट स्टील एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमची प्रॅक्टिस असेल तर डेफिनेटली ती गोष्ट तुम्हाला जमते. तुम्ही खूप सगळ्या कॉम्पिटिशन पाहिल्या असतील, अगदी 100 मीटरची रेस असू देत, 400 मीटर्सची कुठलीही रेस असू देत, स्विमिंग कॉम्पिटिशन असू देत, किंवा स्किपिंग असते, स्किपिंग असू देत किंवा सायकलिंग असू देत, कुठलीही गोष्ट असू देत, जो कमी वेळेत ती रेस पूर्ण करतो तो विजेता असतो, आपल्याला माहिती आहे, तो विनर असतो. बरं, तो कमी वेळेमध्ये का पूर्ण करतो? असं आहे का तो सायकल तुम्हाला पण चालवता येते, सायकल मला पण चालवता येते, खूप सगळे सायकल चालवणारे लोक असतात त्यांना पण सायकल चालवता येते, आणि आपण त्या स्पर्धेमध्ये उतरलो, आपला पहिला नंबर येईल का? म्हणजे आज आपण गेलो तर आपला पहिला नंबर येईल का? नाही. ज्या व्यक्तीने कंटिन्यू प्रॅक्टिस केली आहे तो व्यक्ती खूप कमी वेळेमध्ये खूप जास्त अंतर पार करेल, कारण त्याची प्रॅक्टिस तेवढी आहे. सो पेपर मला सोडवायचा आहे ना, तर मला तेवढी प्रॅक्टिस करावी लागेल की कमीत कमी वेळेमध्ये माझे जास्तीत जास्त प्रश्न कसे सोडवून होतील. खूप मुलं हे सांगतात की 100 क्वेश्चन्स वाचून पण नाही झाले. काही जण म्हणतात मॅथ्स रिझनिंग सोडवत बसलो आणि GSला वेळ नाही मिळाला. काही म्हणतात GSचं करत बसलो आणि मॅथ्स रिझनिंगला वेळ नाही मिळाला. आणि मग आम्ही अंदाजे गोल केले आणि जेवढे अंदाजे गोल केले होते तेवढे सगळे चुकले आणि निगेटिव्हमध्ये मार्क केले. ज्या मुलांनी म्हणजे यापूर्वी घेतलेले 100 days challenge, 90 days challenge असेल, या चॅलेंजेसमधल्या स्टुडंट्सचा एक्सपिरियन्स हा आहे. कितीतरी स्टुडंट्सनी पेपर म्हणजे 60 मिनिटांचा पेपर 55 मिनिटांमध्ये सोडून शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपलं काय राहिलं आहे आणि कुठले प्रश्न आपण सोडवले नाहीत, ते प्रश्न आपण का सोडवले नाहीत हे त्यांनी चेक केलं आहे. शेवटचे 2-3 मिनिट तरी आरामसे राहतात जर तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस केली असेल तर. पण आपण जर प्रॅक्टिस करत नसू तर खूप अवघड आहे. सो टाईम मॅनेजमेंटवरच्या काही म्हणजे जर तुम्हाला पूर्ण दिवसाचं नियोजन करायचं आहे आणि अभ्यास जास्तीत जास्त जास्तीत जास्त झाला पाहिजे अशी तुमची इच्छा असेल तर टाईम मॅनेजमेंटवरचा एक व्हिडिओ मी डेफिनेटली तुमच्यासाठी घेऊन येते. त्याच्यामध्ये पूर्ण दिवसाचं नियोजन असेल किंवा एकूणच आपण ज्यावेळेला अभ्यासाला बसतोय आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढेल, मॅक्झिमम टाईम आपण फक्त आणि फक्त अभ्यासासाठी कसा युटिलाइज करू याच्यावरचा व्हिडिओ मी डेफिनेटली तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि त्या व्हिडिओनुसार काही रूल्स जर तुम्ही फॉलो केले तर 100% फक्त म्हणजे असं नाही होणार की मी 4 तास पुस्तक घेऊन बसलो आहे पण फक्त पुस्तक घेऊन बसलो आहे काय वाचलं मला कळलं नाही, असं नाही होणार. तुम्ही 4 तास बसलात काय 2 तास बसलात काय, जेवढा वेळ तुम्ही बसता, अगदी 2 मिनिट जरी बसलात तर 2 मिनिटांमध्ये पण तुम्ही असा अभ्यास केलेला असेल की तो तुमच्या खूप कालावधीसाठी लक्षात राहील, तो टॉपिक तुमचा परफेक्ट झालेला असेल. सो टाईम मॅनेजमेंटवरचा व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येते, पण त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉन जो आहे त्याला पण ऑन करावं लागेल, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा लेक्चर येईल त्यावेळेला तुम्हाला अगोदरच त्याची माहिती मिळेल. आता आज जे काही मी 3 मुद्दे सांगितलेत हे आत्तापर्यंत ज्या स्टुडंटचे रिझल्ट आलेले नाही आहेत, काही कट ऑफपासून खूप दूर आहेत, काही कट ऑफच्या 1-2 मार्क्सनी दूर आहेत, माहिती नाही रिझल्ट काय येतोय, ही कारणं आहेत. तुमचं आत्ता काम आहे की शांत बसायचं हे लेक्चर झाल्यानंतर आणि थोडासा विचार करायचा आणि फाइंड आउट करायचा, लास्ट टाईम मी एक्झाम दिली याच्यापैकी कुठली गोष्ट अशी होती, मी कुठलं तरी गृहीतक डोक्यात घेऊन चालत होतो का की नाही, म्हणजे ठराविक बॅकग्राऊंडमधून येणारेच क्वालिफाय होतात, ठराविक एक फोन वापरणारेच क्वालिफाय होतात, ठराविक एका शहरात जाऊन अभ्यास करणारेच क्वालिफाय होतात, ठराविक एक अकॅडमी जॉईन केली असेल तरच क्वालिफाय होतात, म्हणजे किंवा ज्याचं म्हणजे ज्याला तर्क लावता येतो किंवा ज्याने ढगात गोळ्या मारल्यात असेच मुलं पास होतात. असं जर काही असेल ते तुम्ही गृहीत धरून चालताय का हे मला कमेंटमध्ये सांगणार आहात. जर तुम्हाला सेल्फ डाऊट असेल तर त्या सेल्फ डाऊटच्या पाठीमागचं रिझन शोधून काढा. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला स्वतःला डाऊट घ्यायचा नसतो, पण आपल्यासमोर एखादी घटना अशी घडलेली असते की ज्याच्यामुळे आपल्याला सेल्फ डाऊट येतो की अरे यार त्याने ट्राय केलं, त्याला नाही जमलं, मला जमेल का? हा जो एक सेल्फ डाऊट असतो, असा कुठला प्रॉब्लेम किंवा आजूबाजूचं कॉम्पिटिशन पाहून तुम्हाला ती भीती वाटते का, तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर टाईम मॅनेजमेंटला प्रॉब्लेम येत असेल तर ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. नक्की कुठला प्रॉब्लेम तुम्हाला एक्झॅक्टली येतोय ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. याच्यावरती काय करायचं हे तर मी बोलले, पण त्याच्यापेक्षा आणखी काही जर प्रॅक्टिकल गोष्टी तुमच्यासोबत शेअर करता आल्या, प्रॅक्टिकल सोल्युशन्स तुम्हाला देता आले तर डेफिनेटली ते मी तुमच्यासाठी घेऊन येईन. पण त्याच्यासाठी तुमचा प्रॉब्लेम एक्झॅक्टली काय तो तुम्ही कमेंटमध्ये मला सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर मी आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बोलले ते तुम्हाला पटलं असेल, तुम्हाला हेल्पफुल वाटलं असेल आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि असेच व्हिडिओज आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो हे जर व्हिडिओज तुम्हाला तुमच्या स्टडीमध्ये किंवा तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲड करण्यासाठी हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
145 days challenge combined group बीची एक्झाम जी होणार आहे 2025ची पूर्वपरीक्षा, त्याच्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे, जिथे तुम्हाला डेली स्टडी Targets दिले जातात. आपला telegram channel आहे WARRIOR OFFICER म्हणून, तिथे ते स्टडी टार्गेट शेअर केले जातात. link डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून टेलिग्रामचा चॅनल जो आहे तो जॉईन करून घ्या. ठीक आहे, लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.